नमस्कार मित्रमैत्रिणींनो, 60 वर्ष वय झाल्यावर शरीरात अनेक नैसर्गिक बदल घडत असतात. जसं की हाडांची ताकद कमी होणे, पचनशक्ती मंदावणे, स्नायूमधील लवचिकता कमी होणे, मेंदूचं कार्य कमी होणे यासारख्या गोष्टी सामान्य असल्या तरी योग्य काळजी घेतल्यास आपण दीर्घकाळ आरोग्यपूर्ण आयुष्य जगू शकतो. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे आहार. हलका, पचायला सोपा, ताज्या भाज्या आणि फळांनी भरलेला आहार असावा. संपूर्ण धान्य जसं की ज्वारी, बाजरी, नाचणी यांचा वापर करावा. प्रथिनयुक्त आहार, डाळी, मूग, तूर, हरभरा, दूध, पनीर, अंडी आवश्यक आहे. साखर, मीठ आणि तेलाचं प्रमाण मर्यादित ठेवावं. रोज भरपूर पाणी प्यावं. अतिउष्ण किंवा अतिथंड पेये टाळावीत. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी युक्त आहार जसं की दूध, ताक, अंडी, सूर्यप्रकाश घ्यावा. व्यायाम, दररोज किमान 30 मिनिटं चालावं. योगासने करावीत, प्राणायामे करावीत. यामुळे स्नायू बळकट होतात. त्याचप्रमाणे हलकं वजन, घरगुती स्ट्रेचिंगसुद्धा फायदेशीर ठरतं. संतुलित हालचाल आणि समतोल राखणारे व्यायाम वृद्धापकाळात पडण्याचा धोका कमी करतात. दुसरं महत्त्वाचं म्हणजे झोप आणि विश्रांती. दररोज किमान 7 ते 8 तास शांत झोप आवश्यक आहे. झोपण्याचा आणि उठण्याचा वेळ नियमित ठेवा. मोबाईल, टीव्हीचा वापर झोपण्याच्या आधी टाळावा. नियमित आरोग्य तपासणी करून घ्यावी. दर 6 महिन्यांनी किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने रक्तदाब, मधुमेह, कोलेस्ट्रॉल, डोळे, कान, हाडांची तपासणी करावी. लसीकरण जसं की फ्लू, निमोनिया, कोविड बूस्टर वेळेवर घ्यावेत. त्याचप्रमाणे मानसिक आरोग्य, सकारात्मक विचार, ध्यानधारणा, प्राणायाम यामुळे मानसिक शांती मिळते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे एकटं राहू नये. कुटुंब, मित्रपरिवार यांच्याशी संवाद ठेवावा. नव्या गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करावा. त्यामध्ये वाचन, नवीन छंद, समाजसेवा या गोष्टींचा समावेश करा. आणि दुसरं म्हणजे औषधांचं व्यवस्थापन. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे औषधे वेळेवर घ्या. एकाच वेळी अनेक औषध घेणार असाल तर त्याची नोंद ठेवा. कोणतेही नवीन औषध सुरू करताना डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. धूम्रपान आणि मद्यपान टाळा, यामुळे आरोग्यावर वाईट परिणाम होतात. समाजाशी संपर्क ठेवल्याने एकाकीपण आणि नैराश्य दूर होतं. घराबाहेर पडताना काळजी घ्या. चपला घसरू नयेत याची काळजी घ्या. लिफ्ट, रेलिंग यांचा योग्य वापर करा. गरज असल्यास वॉकर किंवा काठीचा उपयोग करा.
तसेच धार्मिक आणि आध्यात्मिक जीवन. मन शांत ठेवण्यासाठी देवपूजा, ध्यान, भजन यामध्ये वेळ घालवा. यामुळे तुमच्या मनाला एक शांती मिळते आणि आपण उत्साहपूर्ण राहतो. आत्मिक समाधान मिळतं आणि हे आत्मिक समाधान आरोग्यासाठी खूप हितकारक असतं. जसं की वृद्धत्व हे आजारांचे घर नसून अनुभवांची शिदोरी आहे. योग्य आहार, व्यायाम, मानसिक स्वास्थ्य आणि वैद्यकीय तपासणी यांची सांगड घालून 60 नंतरचे जीवन आनंददायी आणि आरोग्यपूर्ण नक्कीच करता येते. तेव्हा या छोट्या छोट्या टिप्सचा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये उपयोग करा आणि हेल्दी आणि आनंदी राहा.